om namah shivaya. नमस्कार, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाशिवरात्री 2025. भगवान शंकराला प्रिय असणारी ही महाशिवरात्र सर्व भक्तांसाठी ऊर्जेची पर्वणी असते. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर जाणून घेऊया महाशिवरात्री 2025 विषयी. शिवभक्तांसाठी सर्वात मोठा दिवस म्हणजे महाशिवरात्री. 2025मध्ये ही पवित्र रात्र 26 फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. ही केवळ एक साधी रात्र नाही, तर एक दिव्य ऊर्जेची संधी आहे. आज आपण महाशिवरात्रीचे गूढ, त्याची वैज्ञानिक आणि आध्यात्मिक बाजू समजून घेऊया. मित्रांनो, पुराणानुसार या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला. काही ग्रंथ सांगतात की याच दिवशी महादेवांनी आपल्या तांडव नृत्यातून संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली. शास्त्रीय दृष्टिकोनातूनही महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवर ऊर्जेचे विशेष संयोग असतात, त्यामुळे ध्यान आणि साधनेला यावेळी विशेष महत्त्व असते. महाशिवरात्रीची पूजेची योग्य पद्धत काय आहे हे जाणून घेऊया. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण, शिवनामस्मरण आणि ध्यान करण्याचे महत्त्व आहे. शिवलिंगावर अभिषेक करताना पुढील वस्तू अर्पण कराव्यात. आत्मशुद्धीसाठी गंगाजल अर्पण करावे. शांतता आणि करुणा वाढवण्यासाठी दूध अर्पण करावे. शिवतत्वाला प्रसन्न करण्यासाठी बेलपत्र वाहावे आणि भगवान शंकराला प्रिय असलेले धतुरा आणि भांग हेही अर्पण करावे. महाशिवरात्रीचे वैज्ञानिक महत्त्व काय आहे? या दिवशी पृथ्वीच्या उत्तरेकडील ध्रुवीय ऊर्जा प्रबळ होते. ध्यानधारणेच्या माध्यमातून आपण या ऊर्जेचा अधिक लाभ घेऊ शकतो. यावेळी सूर्य आणि चंद्राच्या विशेष स्थितीमुळे मानसिक स्थैर्य आणि आध्यात्मिक प्रगतीलाही चालना मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी काही मंत्र जप केल्याने भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहतो. om namah shivaya या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने भगवान शिवाजी आपल्यावर कायम कृपा असते. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्योर्मोक्षीयमामृता. हा महामृत्युंजय मंत्र आपल्याला रोग व संकटापासून मुक्ती देतो. या मंत्राचेही 108 वेळा जाप केल्याने भगवान शिव आपल्यावर सदैव प्रसन्न असतात.
महाशिवरात्री म्हणजे स्वतःतील अंधकार दूर करून नवीन प्रकाशाकडे वाटचाल करण्याचा दिवस आहे. या रात्री चला आपण एक संकल्प करू, भय, अहंकार आणि लोभ सोडून शिवतत्वाच्या मार्गावर जाण्याचा. महादेवाची कृपा सर्व भक्तावर सदैव राहो. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हर हर mahadev. धन्यवाद.